अय कॅशेट, पाणी आण ग.
काय म्हणलं?
पिलू, पाणी आण म्हणलंय.
काय चाललंय आज? लय पिलू पिलू गुलू गुलू, काय मिळालंय आज?
येतो फिरून एखादी हिरून.
हो काय, ये फिरून, मी पण चालले माझ्या माहेराला.
नको ग नको, तू तर माझं काळीज आहेस. चल हो तसा.
तुम्हाला तर वाटत असेल ना आम्ही माहेराला जावं म्हणून, मग तुम्हाला इकडं तिकडं बऱ्या फिरायला.
नाही ग, तसं नाही. माहेराला नकून जाऊ, जायचे तर जाय. इथं बी लय बेजारी होईली, तिथं तरी आराम मिळेल.
मला माहीतच होतं तुमच्या मनात काय आहे ते. जा, मी जातच नाही.
तुला माझा विश्वास नाही का?
होता, पण आता नाही.
जाय मग, जाय जाय.
काय माय कोणासाठी नजर लागली काय माहित माय माझ्या संसाराला.
कुणाची नाही नजर लागली संसाराला, तुझीच नजर लागली असेल.
का वहिनी, काय झालं दादा तुम्हाला? काय भावनी हाणलेत काय?
काय नाही काय नाही, तिच्या पोटात दुखायला लागले, जाय मेडिकलवरून गोळी घेऊन ये.
हो वहिनी, हे दुखायला लागले का? थांबा थांबा, मी मिरी करून जाऊन गोळी आणतो.
थांबा भाऊजी, नका आणू गोळी, राहिले माझं बोट.
राहिलं काय मग? कस काय नाटक करीत होतीस काय मग?
बघा बरं भाऊजी कशी बोलते ते येड्यावानी.
अरे भाऊ, कशाला वहिनीला त्रास द्यायला लागला? त्या काम धंदा बघ ना जाऊ.
तिला हात तरी लावलाय का रे? ती उगाच लागली बोंबला बिना कामाची.
हो, मला येड लागलाय ना उगाच बॉम्ब लायला.
तुला तर म्हणतोय ना, जाय माहेराला, 2-4 दिवस आराम मिळेल तुला.
हो, तुम्हाला बरं नाही फिरायला.
बघ रम्या, कशी बोलती ही.
अहो जाऊ द्या ना वहिनी, कशाला नादी लागताय त्याच्या?
भाऊजी, मी आतापर्यंत सगळ्यांचं ऐकलंय, पण ह्या माणसानं मला कदर आणलाय. भाऊजी, येते मी.
हो वहिनी, तसं नका करू. आम्हाला भाकरीची सोय लागणार नाही, आम्हाला उपाशी मारावं लागणार.
हे आहे ना भाकरी करायला.
हो हो, मी करीन सगळे. जाय, एक वर्ष येऊ नको.
जाय, मी आता जातच नसते.
लयच घाई झाली तुला माहेराला जायची. जाय ना मग, वाट बघत बसला असेल ना तुझा बाप.
तुला माझ्या बापाला काय बोलायची गरज होती रे? धर तुझ्या नावाचं मंगळसूत्र.
तुझा बाप का लय जागीरदार लागून गेला काय?
वहिनी वहिनी ऐका ना वहिनी, हो वहिनी ऐका ना वहिनी, कुठं चालत वहिनी ऐका ना.
जाऊ दे, गेली तर गेली. तिचा बाप का लय जागीरदार लागून गेला का? जाय, कुठे जायचं ते जाय.
जा वहिनीला वापस आण, कुठे गेला तर बघ, घ्या जीवाचं बरं वाईट करून.
जाय तूच, तुलाच गरज आहे भाकरीची, नाहीतर राहशील उपाशी.
मी जाणतो हात पाय पडून वहिनीला.
काय वहिनी, काय मिळे आज एकट्यात दिसायला? काय मिळे वहिनी, काय घरी काय भांडणं गिंडणं झाले काय? वहिनी काय झालंय रडायला तुम्हाला? काय झालं वहिनी, तुमचे डोळे सुजल्यावर दिसते. होय वहिनी, काय गप्प आहेत तुम्ही? घरी काय भांडणं गिंडणं झाले काय?
आईला काहीतरी होता दिसतोय गाड्यानं, मला पावा लागेल.
नाही हो भाऊजी, काय नाही, थोडं टेन्शन आलंय बघा.
टेन्शन? कसलं टेन्शन वहिनी?
माझा नवरा ना कोणातरी बाईच्या नादाला लागलाय बघा. नुसतं फिरत असतो बघा इकडं तिकडं उगा बरा नावाने.
जाऊ दे वहिनी, नका टेन्शन घेऊ.
लय चाललंय बाबा हेच. संत लय चाबला निघालाय बाबा. आज वहिनीला गप्पा मारीत बसलाय.
गप्प बसा वहिनी, नका रडू.
थांब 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 थांब, माझ्या भावालाच फोन करतो, थांब. मला माहीत नव्हतं ही का चाबला निघल म्हणून. आता आलाच माझ्या, थांब माझ्या भावालाच फोन लावतो. हॅलो, हा भाऊ कुठंस?
मला माहित नव्हतं श्याम्या तुम्हाला इतका ताण देतोय म्हणून.
अरे इथं नाग निघाला वावरात, वहिनी भ्यायला लागल्यात.
काय सांगू भाऊजी तुम्हाला, लय त्रास आहे हो त्याचा मला.
हा ही बरं लवकर ये. हा ये.
हॅलो रमे, कुठे आहेस? इथं आलो राहणार मी. खाल्लाकडेस का वरलाकडे? वरलाकडे का? आलो, थांब. अरे रम्या, कुठे ना? चल कुठे कुठे, चल लवकर.
थांब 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 ना आई, थांब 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 ना.
हं सावंतीला राव.
अरे थांब ना दोन. अरे भाऊ गप ना गप ना.
काय? हं
अरे ते बघ तिथं वहिनी आणि संत बघ कसं गुलू गुलू बोलायला लागले.
भाऊजी खरं तुमचा स्वभाव लय चांगला आहे हो. कुठं ते आणि कुठं तुम्ही.
द्या सोडून वहिनी, नका घेऊ टेन्शन. पुसा डोळे आता.
थांब सांगते, आलो मी, थांब.
थांब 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 भाऊ, ऐक ना, तिथं बघू दे भाऊ.
मला माहित नव्हतं एवढा चाप राहशील म्हणून.
नका टेन्शन घेऊ वहिनी, पुसा डोळे,
भाऊ भाऊ ऐक ना,
सोड तू,
पुसा पुसा.
थांब ना थांब ना भाऊ, भाऊ ऐक ना, ऐक.
बघू दे ह्याच्याकडे मी.
काय झालं रे?
तुला हे धंदेत का लोकांच्या बायका नजर टाकायला?
काय झालं रे तुला आडायला?
थांब थांब
मला माहित नाही का काय झालं?
काय
थांब ना थांब ना.
हा तू काय बस बाजूला जरा.
त्या वय
मला माहित नाही का दोघं काय करायला
बाबा
थांब ना थांब ना भाऊ,
तुम्ही इथं इथं?
काय
भाऊ वहिनीला विचार ना, वहिनीला विचार ना काय झालंय.
हा काय झालंय?
विचार ना.
दोघं गप्पा मारीत बसलात, गुलू गुलू बोलत बसलात तुम्ही दोघं.
थांब ना भाऊ, भाऊ भाऊ वहिनीला विचार ना काय झालंय,
हा
काय गोल गोल कोण म्हणलं तुम्हाला?
विचारा वहिनीला.
बघितलं आम्ही डोळ्याने धडधड.
कुणी बघितलंय?
मी आबी नेणं बी.
मी बघितलं वहिनी तिथं होता.
या इथं दिसल्या होत्या मला फक्त.
काय
दोघांच्या गुरु गुरु बोलला
वा रे वा.
काय
काय?
गं बसा. हो
अरे
काय
ऐका ना, ऐका ना.
बघ
हा बाय बोल.
हो हो ऐका ना, ऐका ना.
ह्यानी होता हेच होता.
त्यांनी नाही काय केलं.
नाही काय नाही काय, मस्त दोघं गुलू गुलू गप्पा मारीत बसला होतात. हा
अरे भाऊ तुला माहित नाही, वहिनी पाशी बसून मस्त माझ्या मारीत होता. लहान आहे लहान.
होय,
नाही रे बाबा तसं नाही. अरे बोबड्या, तुझे डोळे गेले काय? काय हे लावून देऊ काय त्या श्याम्याला? आमचे काय भांडण लावून द्यायला आला काय तू बोबड्या?
कशाला आला शिकले तिकडं मरायचं जाऊन. अरे ताराच आमच्या वावरा फुकटचे हरभरे खायला.
माझा तर विश्वासघात केला शिमे.
नाही हो तसं नाही, काय पण आरोप नका घेऊ. तुम्हीच विश्वासघात केलाय माझ्यावर. मी हाय म्हणून टिकले, दुसरे असती तर तवाच फरार झाले असती.
तू फरार झाली असतीस. तू यासारख्या 56 उभा करीन, स्वतःला काय समजायलीस तू?
नका रडू वहिनी, नका नका.
बघ बघ कसा पुरी येऊन बोलतो चाबरा. बघ एक नंबरचा चाबरा येऊ संत्या बघ.
डुकरा हो, लाज वाटते का तुम्हाला आपल्या घरच्या बाहेर संशय घ्यायला? अरे तू तुमच्या जिंदगीवर
बघा ना भाऊजी, काय बी म्हणतात मला हे दोघं भाव चढलेले.
अय भवानी, होय घरी वळवळ काम करायला लागलीस, तुला बघून घेतो रे मी.
बघ ना.
हा
काय बघतो रे तू? हा काय केलंय म्या?
मला माहित नाही काय गप्पा मारीत बसलास आणि पुन्हा आम्हाला जोर थोबा घेऊन बोलायला लागलास.
होय.
हा काय बोलायला लागलास तू?
तुला काय माहिती रे का पाहतो तो म्हणून? काय
ओ भाऊजी गं बसा तुम्ही, त्यांनी काय नाही केलं.
काय ना काय ना काय सांगायला लागला तुम्हाला? गप्पा मारी बसताय मी ना काय बघितले? हा त्या का बापाने शिकवलंय काय बायाला गप्पा मारी बसायचा जाय म्हणून?
तुला काय करायचं? तुला काय करायचं रे?
हा मग भाव जायची मा भाव जाय गप्पा मारी बसतो काय?
अय काय करायचं म्हणजे
काय काय
हा हा
ते गप्पा मारीत बसला पुन्हा वर आवळ मा बोला.
ओ
काय
चंपाना पुन्हा आम्हाला शिकवायला.
तुम्ही दोघं काही पण बोलू नका, गं बसा तुम्ही.
तुला तर हात करत तू घरी चल फक्त.
काय गप्पा मारलो काय? हा गप्पा
काय बघ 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 मी ऐकलं काय?
कशामुळे आणताय?
तू गप्पा
मारलो काय मी?
अरे मी ऐकलं
मारीत बसला तुला सांगतो मी.
काय
हा
चंपाना बोलायला लागलास लगेच.
हा
तुला तर बघून घेतो रे, तू चल घरी चल रे. ए चल बारके चल रमे, तुला बघून घेतो मी. चल ना कच कच.
मायला घेण्यानं देण्याचं ह्यांनी धिंगाणा लावलाय राव.